मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण अं, पिंपरीच्या मैदानावर आलतो आणि चार नंबरचे मानकरी, परंतु दोन्ही पण बैल मित्रांनो अंधारातली होती आणि दोन्ही पण बैल अंधारातली होती म्हणून आपण मुलाखत घेतोय. अं, कुठली बैल आहे ती काका?
वडूजचे.
वडूची बैल आहे. शिव कोण आहे?
सुंदर.
सुंदर. आणि तो अं, मायणीचा कलिवडीचा?
माऊली. नाही नाही, वडूजातले दोन्ही.
दोन्ही पण वडूचा.
घरचा साज.
घरचा साज आहे मित्रांनो, गावचा साज एक प्रकारे. कसं केलं म्हणजे नियोजन आपलं हाणायचं म्हणून काय?
ही आधी आम्ही नागेवाडीला पळवली बगाडाला.
हम्म.
मग तिथं आमचं ठरलं की एक मैदान तिथनं आल्यावर खेळायचं.
हा.
मग आम्हाला म्हणजे प पंधरा एक दिवस झाला आमचा योगच आला नाही.
हा.
मग त्या आम्ही रात्री एक रात नियोजन केलं, म्हणलं आज पिपरी खेळायची.
हम्म. हम्म.
आलो पहिल्या गटात लागली गाडी, दोन नंबर तासावर गट काढला, तिसऱ्या तिसऱ्या सेमीत पळालो
हॅलो.
हम्म.
तिथं सामान निकाल दिला आम्हाला.
बजरंग माने माईक जवळ यायचं आहे.
बर, तुमचा नंबर सांगा मला.
स-
सत्त्याण्णव सदुसष्ट
हा,
हॅलो.
पासष्ट तेहतीस ऐंशी.
सत्त्याण्णव सदुसष्ट पासष्ट
येसन येसन याच्याकडे.
तेहतीस ऐंशी.
तेहतीस ऐंशी. तर अं, ह्यो बैल कुणाचा आहे? एक मिनिट.
माऊली.
माऊली मित्रांनो, वडूजचाच माऊली.
वडूचा माऊली.
अं,
नाही ना, बोला बोला
आजच आहे, आजच.
आदत आहे अजून, आदत आहे मित्रांनो, अजून आदत वासरू आहे, पण दुसरा असल्यावर दिसते.
अजून आजच आहे.
बरं, तुमचा नंबर सांगा जरा.
दुसरा असल्यामुळे सकाळपासून ऑब्जेक्शन घेतलं.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव वीस एकाहत्तर झिरो सात.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव वीस एकाहत्तर झिरो सात. मित्रांनो, ह्या जेव्हा ऑब्जेक्शन घेतलं होतं, कारण हे बघू शकता आदत आहे,
दात बघा त्याचा.
आदत आहे बघा, कसा दात आहे
दुधाचं दाता इथे अजून.
अजून त्या दातामध्ये फट पडलेली नाही.
दुधाचं दात.
मित्रांनो, हे बघा शकता. तर अं, खूप चांगली गाडी पाहिली म्हणून आपण मुलाखत घेतली.
अकराव्या महिन्यात एक फायनल केला.
आणि अकराव्या महिन्यात एक फायनल
ओपनला.
ओपनला राहिलाय.
ओपनला राहिली.
ओपनला. ओपनला.
ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला देतो.
हम्म. काय नाव तुमचं?
सगळे घ्या.
आमचं नाव अनिल बोडरे, माऊली ग्रुप बोडरे, पण ते वडूज ह्या नावानंच गाडी पडली.
हा, ह्याचं नाव
माऊली.
माऊली.
माऊली. मित्रांनो बघा, खूप छान जोडी पाहिली आणि आपण यांचा नंबर काय घेतलं, कारण अं, एवढी जर पाळणारी असली तर अं, ह्यांचं म्हणजे यांचं पण पैरं होतं ना, ह्यासाठी आपण घेतलं. धन्यवाद.